चाल ये. हर्र. चाल ये ती हर्र रे.
4 महिने झाले याच्या का शेळी घातली, राखोळी घेतली का लावायचे पैसे घेतोय का हो शिरपतराव?
काय?
ती शेळी तुमच्याकडे घातली मी. हा हम्म? माय शेळी माय का बोकड्या नाही म्हणून लागत नव्हती, मग ती शेळी तुमच्याकडे घातली मी, बरोबर का नाही?
बर.
तुमच्याकडे बोकड्या आहे म्हणून.
हा.
मग तुम्ही शेळी लावायचे 200-200 रुपये महिन्यानं पैसे घेऊ राहिले की शेळी राखोळीचे पैसे घेऊ राहिले?
नाही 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 नाही, राखोळीचं मला एक रुपया नको देऊ.
मग?
शिळी लावायचे पैसे घेतो.
मग आता 4 महिन्यापासून तुम्ही माझ्याकडून 200-200 रुपये घेतले, अशा 800 रुपये घेतले. 800 रुपयामध्ये काय तुमचा बोकड्या का काही डायरेक्ट कामातूनच गेला का काय? तो शेळीला शिवाना का बरं?
अगं बाई, तू तुझ्या शेळीमुळे आहे ना, तुझी शेळी 15 दिवस झाली का उलाटली, 15 दिवस झाली का उलाटली, त्याला दुरी घालू घालू मी कटाळलोय बोकड्याला, त्याला फार तुडून टाकली दुरी.
कोणला? हा हा.
बरं साम एवढे करून मा बोकड्याचा कमरा नाही राहिल्याची.
माझ्या शेळीमुळं.
51,000 बोकड्या माहित होता मावाला पाहिला.
हा.
आणि आता खाटी घाला म्हणून ते 25ला म्हण म्हणे याच्या कामाला तेच राहिले नाही तुझ्या शेळीमुळं. बरं तुझ्या चार टाटे मला 800 घेतले, मला मला मग बोकड्या परवडला का तू शेळी परवडली?
नाही पण तो तुमच्या बोकड्याची एवढी आयुष होऊ राहिली ते माझ्या जीवा शेळीच्या जीवावर.
कंची?
मग
नाही, मा बोकड्या हाऊस नाही, पण तुझ्या शेळीला हाऊस आहे जास्ती.
हा. मग माझ्या शेळीला हौस तर राही ना का?
हा.
राही ना का? का तुमचा बोकड्या ठुई ना तिला?
आता तिला तुझ्या शेळीला उतार आहे
आणि तुमच्या बोकड्याचा फार माझच मोडला तिनं.
मी काय होतो, माय शेळी मा बोकड्या पाहिला का तुझ्या शेळीला उता आला, बोकड्या पाहिला का उता आला, मग चूक तुझ्या शेळीची का मा बोकड्याची?
अहो काय वागू राहिले तुम्ही? हम्म?
हं?
खोटं बोलू बोलू खोटं बोलू बोलू माझ्याकडून पैसे घेऊ राहिले.
एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, जर तू शेळी जर राहतच नाही त्याला मी काय करू?
नाही तो बोकड्या जर माणसातच नसेल तर तो बोकड्या तुम्ही इकून टाका ना
अगं तुझ्या पुरा तुझ्या शेळी टाच मान डायरेक्ट.
तुमच्या बोकड्या पायी.
हा.
मग तुमच्या का काला घातली का मायवाल्या बकरीची माझी येईल होती?
काय घातलं? ए मूर्ख. बरं मी काय म्हणतो, आता तो राखोलतो काय मग?
हा नाही नाही, माय बकरीची माझी येईल होती का?
तो मला राखोल दिले का आजपर्यंत?
मग तुमच्या बोकड्याची आणि तिचा माझ जिरत नसेल, तुम्ही 200 घ्या त्या काची.
कंचे?
माई शेळी मला या महिन्यात गाभण पाहिजे, मला बाकीचं माहित नाही. हा
त्याला तो आला उपन काय झाला भाऊ, कसं काय?
मग बरोबर आहे. माणूस म्हणतो जाऊ दे बाई, जाऊ दे बाई, जाऊ दे बाई.
अरे मी सुद्धा म्हणतो जाऊ दे बा, जाऊ दे बरं, आज सुधरा उद्या सुधरा, आज सुधरा उद्या सुधरा, त्याला तू शेळी जर दमच काढ त्याला मी काय करू?
हम्म? आता माई शेळी दम काढी ना, आता ती निघत असेल म्हणूनच दम काढी ना ना.
हा.
हम्म? मग तुमच्या का काल मी झक मारायला आणून घातली.
मी काय म्हणतो, सगळ्या गावाच्या शाळा लावल्या,
मग 200 घ्यायला कसे गोड वाटत या?
एकाची सुद्धा ते आली नाही रडगळी.
मग मी तेच म्हणते, 200 घ्यायला कसे गोड लागत या?
आता तू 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 शेळी
तुम्ही ना त्या शेळीचं आणि बोकड्याचं आहे ना जुगाडच पुरवून देते नाही.
नेमकं काय झालं माहिती का, तुझ्या शेळीला ना तुझ्या म्हणे खोड लागेल.
काय
तोही तेच केलं, तुझ्या शेळीला तेच केलं.
काय बोकडे बदलले मी माणसं बदलू राहिले काय?
हा
नीट बोलायचं नीट, नाही तर घर का दिन 3.5 तोळ्याच्या गंटोळाला.
मग मी काय होतो गाजराबाई, जर तुला शेळी लावायची असेल,
हा एकदा पाहिलं दोनदा पाहिलं, तुमचं लईच वेळेस बोलून झालंय.
जशी शेळीची माझ्या ना तशी माल बोकड्याची माझ्या, तशी मालकाची माझी झाली ना, शेळी राहिलीच समजा.
कशी काय
मालकाची माझ्या करून दाखव तशी, जशी बोकड्या शेळी माझ्या करतो का नाही तशी माझ्या मालकाची सुद्धा माझ्या झाली पाहिजे.
म्हणजे? हा मग आता 4 महिन्यापासून तुमच्या बोकड्यांना मजा केली तरी तुम्ही माझ्याकडून 200 रुपये घेतले. मग मालकाची मजा करायची तर मग बकरीच्या मालकिनीला किती पैसे द्याल ते सांगा.
अगं तो अजून मला दाखवलंच नाही.
काय दाखवलं नाही म्हणजे?
हा तो मालकाची हाऊस केली नाही.
म्या म्हणजे तिकडं तुमचा बोकड्या करीन माय बकरी हाऊस आणि तुमची करते मी हाऊस.
हा हा
मग मग माय बकरीवर तुमचा बोकड्या मजा करतो तरी तुम्ही पैसे घेत्या, मग मला काय द्याशान?
हा हा ए बाई असं नाही राहत, तो पैसे द्यायला पाहिजे ना, यावर आहे तो.
मी पैसे द्यायला पाहिजे असं?
मग यावर आहे
माय बकरीची माझी आली, माय नाही माझी येईल.
तू. गाजराबाई जरा व्यवस्थित वाग, तू व्यवस्थित वाग जरा.
मग मी तेच म्हणून राहिले, तुम्ही व्यवस्थित वागा आणि तुम्ही व्यवस्थित बोला.
मी काय होतो, तुला नसेल माग परवडत ना, तू त्याच्याकडे उघाल तो नाही का बाबराव
मी ठरवील मायवाली शेळी ना बाबूरावकडे येऊन घालायची त्याच्या बोकड्याजवळ, का माई शेळी खाटकाला द्यायची ते मी ठरवीन, मी तिची मालकीने.
त्याला 51,000
पण तुमच्या बोकड्याच्यानी जर माय बकरी लागण होत नसेल ना तर त्याला खाटकालचं घर दाखवा ना.
51,000 बोकडा मागितला तो 25,000 तो खाटी घ्यायला एवढं
काय उपयोगाचा त्याच्याच्यानी मायवाली शेळी गाभण राहणं उपयोगाचा काय तो?
पार पिशा लावला दोरी लावली तरी सगळं त्यांना सत्यानाश करून टाकला.
पिशी लावली त्याला का काही माय बकरीच्या टायमाला तुम्ही लॅमिनेशन करता काय?
नाही नाही नवीनच नाही काय ते नाही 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 तसं काय मोकळाच राहत.
मग काही प्लॅस्टिकची पिशी बिशी नाही लावी ती? मग बकरी कार आहे ना
तुझ्या बकरीचं मोठं आहे पिशवी
काय? आणि तुमच्या बोकड्याचं
बारीक आहे.
म्हणजे मायवाली पहिलं रूपाट आणि तिची पिशी मोठी आणि तुमच्या बोकड्या 51,000ला मागितलं, एवढा माय छातीला लागतो
वर फाटा पाडला एक दिवस माग
त्या बकरीवरून. अरे वा अरे वा, येत लईच हाम करूची कायदा झाला बाई.
काय मीटिंग चालू आहे?
ही पदर देऊन कदर काढायचे काम झाले.
काय झालं काय?
4 महिने झाले.
जाऊ दे भाऊ,
तुम्ही थांबा मला बोलू द्या. लबा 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 लुबऱ्या शेळीवाणी मध्ये तोंड घालशाल तर तोंड ठेशीन किरडावानी.
मा बोकड्या करू करून
मी बोलू राहिले.
हम्म
4 महिने झाले माईवाली बकरी निघाली.
हम्म
मग बकरी निघाली ते मी यांच्या बोकड्या काळपामध्ये, म्हणून मी बकरी यांच्या का आणून घातली.
हम्म
मग आता हा बकरीला बोकड्या शिवायचे 200 रुपये घेतो.
पैसे घेतो बाबा.
हा
नाही त्याचा मा बोकडा हाऊस नाही का.
बर
मग आता 4 महिने झाले याच्या का बकरी आहे, बकरी गाभण राहायला पाहिजे का नाही?
हा मग
4 महिन्यापासून हा दर महिन्याला येतो 200 रुपये दे बकरी उलाटली, 200 रुपये दे बकरी उलाटली. मग या राखोळीचे पैसे घेऊ राहिलो का बोकड्या सोडायचे पैसे घेऊ राहिला?
अरे वहिनी, पण तू किती येडी. तू मला म्हणली असती तर अर्धा तासात लावून दिली असती.
यायचं ना माझ्या का तू बकरीला.
कोणाला? वहिनीला? हा बकराला.
बोकडे ना आपल्याकडं.
ये बाय एकदा पाहिल दोनदा पाहिन, याचा तर हम करूशी कायदा झाला.
मी काय म्हणतो भाऊ, मी झालोय मूर्ख, तू तरी शहाणा बन.
हा
वहिनी
म्हणे 51,000ला बोकड्या मागितला आणि तो शेळी पाहिजे तो कच्चा झाला कामरामध्ये, ते 25ला मागितलं. मग आता राहिलेल्या 25ची भरपाई का माझ्याकडून 200 रुपये महिन्याने करायचं काम चाललं काय?
ऐका ना, जाऊ बोकड्या खाली पडला इड माकड अर्ध मोडला.
हा बोकड्या यायला तो बोकड्या कच्चा आहे गाड्या, तो बोकड्या कच्चा आहे.
बोकड्या बोकड्या तर पाहिजे नाही, बोकड्या पाहिजे ना.
वहिनी मा बोकड्या असा आहे ना, अरे ते बायला पाहिजे तरी ब्या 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 करतो तो. तो बकरी जर पाहिले हो, हा बकरी डायरेक्ट आडीच पडती.
बरं मी काय म्हणतो, तो बोकड्या घाल, दोन्हीचं काम झालं पाहिजे.
कोणाचं नाही वहिनी, तू संध्याकाळी ये घरी, कोण नाही, संध्याकाळी ये बिंदा.
पण गाभण राहीन ना पण.
गॅरंटी दोघी बी काय आपण हा.
नाही मी तुमच्या संध्याकाळी आले, तुमच्या मी संध्याकाळी आले, तुम्ही मला संध्याकाळी जर तारीख टिपायला लावित असले तर बोलवा.
अहो वहिनी तारीख टिपली समजा तुमच्या, तुम्ही फक्त संध्याकाळी या, कार्यक्रम लगेच फटक्यात.
हे काय बाई हा काय तमाशा?
बरं एक खट तुमच्या बोकड्या किती होतं?
आयला अहो तो असा आहे, तो जुमच खात नाही.
नाही नाही, हा मा बोकड्या तीन तीन बकरं होतं.
अहो बकरी, अहो तर बकरी जर समोर आली तर बकरी पहिले आडवी पडते डायरेक्ट.
अहो एक तर वाहू द्या, माय बोकड्याला 3 वात्या, 4 महिन्यापासून 4 टाइम नाही, 400 वेळेस केला असेल त्यांनी, पण बकरी गाभण राही ना.
मग अहो वहिनी त्याचा बोकड्या आता कसा झाला त्याची त्यांना काय
हा
नाही तसं नाही, तसं नाही, हिला त्या टायमाला म्हणलं लगेच ते आण सुई द्वारा शिवून घे डायरेक्ट.
होत नाही काय, असं नाही राहत ना शिरपतराव, असं नाही राहत.
आतापर्यंत कोणाच्या शेळ्यांच्या शिवल्या तर मी मायवाल्या शेळीचे शिवणार आहे.
नाही ते जर शिवून घेतलं मग ते पुढचं पुन्हा झोप कसं काय व्हायचं?
नाही परत उचलते त्याला काय बिलेट ना बघते ते उडून द्यायचं.
उद्या तर तू म्हणशील वहिनीला तुम्ही शिवून काढ,
अहो ये कुडची कुडच ये साठ टाकलं, साठ टाकलं आता,
ते काय सांगायला याचा भरोसाच नाही.
मी काय म्हणतो सामा तू जाऊ दे, पण हिला पहिले मी ठेवले
ये साठ टाकलं
हा का
ठोयले म्हणजे
त्यांना.
बकरी आणते बाई.
हा
नाही नाही लयच अवघड काम आहे या माणसाचं. याची नजर कुणीकडं हा बोलवतो कुणीकडं, चाराड गाळ्या वानाचा.
आणि हिला आहे ना, हिनं आजपर्यंत आहे ना माशिवाय कोणाकडून लावूनच घेतलं नाही.
हा आता मी तयार झालो ना, मी तिला एका झटक्यात लावून टाकेन.
नाही नाही मी आता झोपच बदली ना.
तू वहिनी संध्याकाळी बिंदाशी आहे, बकरीला चांगलं खाऊ पिऊ.
नाही बोकड्या बदलल्याशिवाय ना.
तुला सांगतो सामा, मा बोकडाचा कोदला असा कोदला आणि असा माग पाडला वर फाटा तरी माकड हाडत मोडून गेला त्याचा.
हा अरे बाबा आता माझ्या बोकडीची अशी गंमत आहे, जेवढे शाळा लावल्या ना
3.5 लाख रुपये दवाखान्यामध्ये घातले.
त्या अशा वाकड्यात चालत, जेवढे शाळा लावल्या त्या वाकड्यात चालाय, सरळ होतीच नाही. त्याच्यावर जाणल्या का मगच सरळ. एवढा बोकडा एकर आहे आपला.
नाही नाही बाई मला फसवलं या माणसानी. शेळीचे बाप निघून गेली मग सांगतो का बोकड्याच लावू.
वाप निघून गेली ना.
नाही हा याचं म्हणणं काय नेमकं काहीतरी हा काय हा
त्याचं म्हणणं काहीच नाही, खोट्या वाहनाचा 200-200 रुपये महिन्याला बस गप.
खोटे नको बोलू. हा ऐकून घेतो, ऐकून घेतो.
लय पाहिले तो सारखे असे.
मला तरी वाटतं ना वहिनी हा शेंड्याला काहीतरी प्लॅस्टिक बिस्टिक बांधितो
नाही नाही प्लॅस्टिकच बांधितो त्याचं ना, प्लॅस्टिकच्या पिशीनं लॅमिनेशन करीतो आणि मग बोकड्या सोडितो.
म्हणूनच ते होय ना. हा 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 नाही तर असं होणारच नाही.
याचा धंदा झाला 200 रुपये घ्यायचे.
पण ते जर करावं तर मग मा बोकडा कमरात का कच्चा झाला
मग ते आता ते अटकत असेल ना.
ते काय ते प्लॅस्टिकची पिशी भरून त्याचा काय उपयोग आहे?
हा
आणि त्याच्या ते बोकडे ते नाला का त्याला माग मान केली का त्याचीच बोट देते.
हा तमाशा.
ते त्याच्या त्याच्या तोंडानच करत.
ए वहिनी ऐका आता, हे याच्या बोकड्याच्या काय वाहण्यासारखं दिसत.
हा हा बोकड्याला लई खाऱ्या पाणी सवय, तो हे साधं पाणी पितच नाही, तो सारखं खारं पाणी पित राहतो.
अरे सारखं मग करीत राहतो, मग कसं काय चालायचं असं?
परत काय करू?
तू कशाला पैसे मागतो, पण तू कमीत कमी फुकट तर करून द्यायचं.
आता आहे ना हे धंदेच मी सोडून देते. मी रात्री मायवाली बकरी उचली ती तुमच्या बोकड्या का आणि ते
माझ्याकडे आण तू. हे बाय तू आज आणली ना.
ए बाई माय माय पैसे देऊन टाक तो बोकडं तू शिळी पडा
4 महिन्याचे तुला पैसे दिले, अजून महिना भरला नाही.
गाजरा बाई तू माय पैसे तू कोणा खाली नेऊन घाल, मला काय घेणं नाही.
हा 4 महिन्याचे पैसे भेटले यांना. मी काय म्हणते, 4 महिन्याचे पैसे भेटले ना तर अजून हा महिना संपायला बी अजून 8 दिवस बाकी. या महिन्याचे पैसे देऊन बसले आणि पैसे काचे?
हा ॲडव्हान्स
भाऊ मी अजून चोळूनच राहिले.
काय जोड राहिलं?
तर पहिले किती पैसे घेतले ते मग हिशोब करू राहिले.
आज हिशोब करू राहिलं. घेतले ना,
आणि दिली तिला
जाऊ दे तू दे, पाहिलं मोकळं करून दे.
बाईला परत शिळी करतो मोकळं, पर हिला नाही मोकळं करत मी.
हे बाया जसं काय याने
म्हणजे
एक महिन्याचे पैसे बाकी ना अजून.
म्हणजे कसे काय बाकी?
तिला बी राखून घेतलं काय?
तो 4 महिने पैसे दिले ना.
4 महिन्याचे पैसे दिले ना तर 4 महिन्याचे पैसे बी असेच गेले ना. बोकड्या लागला का बकरीला?
मग मग
मग आता ह्या महिन्यामध्ये बी जर बकरी गाभणच नाही तर त्या बोकड्याचा उपयोग काय करू? मला काय त्याचं लोणचं घालायचंय?
वहिनी
बरं मी काय म्हणतो, एक काम करतो,
येण्या का त्याच्यावाल्या कोया ठेसून आणल्या काय का सरकारी दवाखान्यातून?
आम्ही दोघं जण आहे ना, तो बोकड्याचा सारखं दवाखान्यात चेक करून आणतो.
नाही चेक करायची काय गरज नाही वहिनी, त्याचं पावर झाला कमी, त्याचं वय झालं जास्त.
अहो पावर नाही, ते मांदळ तो बोकड्या सुजलाय पाका, येण्यात नक्की त्याच्या कोया ठेसून आणल्या.
अहो त्याची वरची पायच पुढं होती नाही,
आणि काय बोलतो आणि काय चालतो?
नाही करतो वर.
पार पाय वर केले वरच राहत्या, खाली गेले खालीच राहत्या,
हां खाली जा, खाली खाली
नाही त्याचा दमच गेला आता.
दमच गेला.
ते मागं पडलं नाही एकदा
त्याच्यावर बरा वाय गोळा बसला माया बकरीच्या टायमालाच.
पण वहिनी तू चूक केली हो.
येणाऱ्या जाणाऱ्या बकऱ्या त्यांना गाभण ठुल्या आणि माया बकरीच्या टायमाला त्याच्या वाय गोळा बसला.
तू गावात विचारायला पाहिजे
किती सुंदर माई बकरी माहिती का तुम्हाला?
असे मोकळ्या बकऱ्या त्याने एक सोडलं,
त्याच्यामुळेच ही वेळ आली ना अशी, त्याच्यामुळेच अशी वेळ आली
बोकड्यांना सोडले नाही, मी सुद्धा सोडले नाही.
मोकार बाई.
आणि कुशाल मला म्हणतो ती शेळी ना म्हणी ती काय मला माणसात वाटत नाही.
अरे नाही रे बाबा,
नाही माणसं शेळी माणसं असन पण शेळीचं वय कमी असन.
तिच्या का पाहिल्यावर चांगले चांगले कळपातले बोकडे ना
मग उलटून जाऊ राहिली काय?
निघती कसे काय मग?
तिला हौस हौस आहे ती, हौस आहे.
हा ते बी नाही म्हण. एक नाही नाही, तू एक काम कर वहिनी, तू आज माझ्या बोकड्याकडे आणच, आपण तिचा आज कार्यक्रम करू.
असे कसे हाऊस? तुम्ही आज आहे ना, मी तुमच्या का आले ना संध्याकाळी, तुम्ही मला तारीख कशी पाहायला लावा.
बरं मी काय म्हणतो, तुमचा बोकड्या करी कार्यक्रम तुम्ही करा कार्यक्रम.
हा आम्ही बी मोकळाचे.
म्हणजे
चहा पाणी, चहा पाणी, आपण चहा पाणी
घेणे देण्याचं घेणे देणं.
ते आमचे आम्ही ठरवू.
करू नाही, आपण चहा पाणी.
मला माही शेळी फुकाट घालायची त्यांच्या बोकड्या खाली का फुकाट तो बोकड्या माही शेळीवर बसवायचा, ते आमचे आम्ही दोघ जण ठरवू. तू नको पालिशी करू. तू 800 खाऊन गप बसला ना गप बस.
या बाय बा, मला काय नाही, दोन प्रेम शब्द वहिनी बोलली ना तरी मी करून देईल काम वहिनीचं.
हा पाहू याचाच पार जीव गेला या मेमट माऱ्याचा, याला पाहून तो बोकड्याला माज येत नसल.
हा, मला पाहिल्यावरच बोकड्या तुम्हाला सांगते.
तू बोकड्याला नाही घालत नाही.
आता संध्याकाळी मी माई शिळी ना मी स्वतः घेऊन येते.
आता आता आहे ना माड खडकीच पडली, खडकीच पडली.
हा.
आता जातो आणि एक पोत टेप आणतो, असा बोकड्या माझी तो म्हणजे शेळी उळूच करून टाकेल.
हा हा नाही, तू डेप आण आणि थोडेसे एका 2 किलो बदाम घाल त्याच्यामध्ये, म्हणजे बोकडे आहे ना असं नुसतं असं टणटणा उडला पाहिजे.
नाही ते नाही करीत.
नाही नाही, आता मी काय करते,
हम्म.
त्याला आहे ना त्या ठेपीमध्ये 90 पाहिजे, 90 पाहिजे.
हा हा जमल जमल जमल.
मग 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 पाच जोर बोकड्या मग असा जोर करीन तर शेळी आवडीच पडेन.
हा हा
मी ना संध्याकाळी मी येते, मग मा का पाहिल्यावर तुमच्या बोकड्याला पा किती चेव येतो.
मग वहिनी मी अय वहिनी अय वहिनी 1400 रुपयाला पोते ना, तू 700 रुपये दे, मी 700 टाकतो.
मी रिकामी नाही, पदर देऊन कदर काढायला रिकामी नाही, बिलकुल रिकामी नाही.
जाऊ दे, या जण पैसे काढतो, या जण पैसे काढतो,
मला तसं काय वाटलं ना, मला तसं काय वाटलं ना, 150 रुपये देईन, डॉक्टरला बोलविल आणि भरून घेईन शिळी.
हे वहिनी कशाला पैसे घाली ती?
हा, त्याला काय तोवाला बोकड्याच पाहिजे असं काही नाही.
येतो मग. वहिनी वहिनी डीपीचा पोते
हा हा, जाय जाय, लय पाहिले असे डेपीचे पोते बोकड्यांना चारणारे वय,
गेला का वहिनी?
फुकाट खाणारा.
अरे तू कुठे यायचं नाही लागत.
अहो पहा ना, 800 रुपये घेतले माया. याचा बोकड्याच माणसात नाही.
हा का?
शेळीला पाहिलं का नुसतं बिया बिया करतो आणि शेळी जवळ गेला का गार पडतो.
त्याचं काय झालं माहिती का, त्याच्या लय कंप्लेंट आले.
अहो याची काठी दार्जिनी नाही व, याची काठीच दार्जिनी नाही.
हा आणि ते ये नाही ना, मला तर वाटतं ना काहीतरी त्या कंबडी बिंबड मोडून टाकायचं त्याचा.
मग पण मग माया शेळीच्या टायमालाच कसं वाय गोळा बसला याच्या बोकड्यावर बी आणि याच्यावर बी.
मग ते काय होतं ना त्याला दड मी बोललो ना त्याचे ना असे त्याचे बोकड्याचे पाय सुद्धा वर होते नाही.
कुशल माय 800 रुपये खाल्ले.
हा आणि मा बोकड्या जर तो बकरीला पाहिलं ना असं लांबूनच वर पाय करून येईल, लांबूनच वर पाय करून येईल, कधी येते कधी.
आणि मग मी बी पाहा ना कशी शेळी खाली सरकविते लगेच त्याच्यावाल्या,
हा त्याचे वर पाय असले का खाली शेळी सारखं व्हायची आणि 2 मिनिटात कार्यक्रम.
सरकून द्यायची. हा मग तारीखच टिपी ते आज मी बी.
हा तारीख म्हणजे ना पाय तू किती दिवसात लगेच बकरच म्हणायचं तीन तीन बरं का, 2-3च्या खाली होत नाही, एक तर बकरू कधी होतच नाही.
मग चालन चालन.
हा म्हणजे ज्या बाईना का माझ्या बोकडे करून लावून नेली ती बाय पुन्हा ठेवेल.
मग आहे ना तुम्ही घरी जा, आता मी त्याच्या कळपातून शेळी आणते.
हा का?
हा हा.
बरं बरं घेऊन ये मग. हो चालेल.